घरफोडीतील अट्टल चोरट्यास अटक करून वीस लाख रुपये किमतीचे सोन्या-चांदीचे दागिने जप्त, त्यांच्याकडून चौदा घरफोड्या उघडकीस. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कसबा बावडा परिसरातील अट्टल घरफोड्या सागर भगवान रेणुसे, वय वर्ष छत्तीस, राहणार गोळीबार मैदान, कसबा बावडा याला अटक करून त्यांच्याकडील वीस लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने जप्त करून चौदा घरफोड्या उघडकीस आणल्या आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना देऊन पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या. वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तपास पथके तयार करून गुन्हे घडल्या ठिकाणी भेटी देऊन चोरट्यांची चोरी करण्याची पद्धत, ठिकाणे व इतर तांत्रिकदृष्ट्या तपास करण्याच्या सूचना दिल्या. या पथकातील पोलिसांनी गेल्या तीन महिन्यांपासून कसबा बावडा येथे होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे त्या परिसरात सापळा रचून चोरट्यांचा शोध चालू होता. या शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोरट्यांची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, सोमराज पाटील, वसंत पिंगळे यांना माहिती मिळाली की शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेला चोरीचा गुन्हा हा सागर रेणुसे याने केला असून तो सध्या कसबा बावडा परिसरात असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने कसबा बावडा येथील गोळीबार मैदान येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याचे त्यांच्याकडील एकशे पंच्याहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने आणि दोन किलो सहाशे पन्नास ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण वीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्याला पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यांच्यावर पोलीस ठाण्यात दाखल असलेले चौदा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस हिंदुराव केशरे, सोमराज पाटील, वसंत पिंगळे, विलास कोळ किरकोळ, संदीप पाटील, सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, कृष्णात पिंगळे, अरविंद पाटील, अमित सर्जे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह कल्याणी चव्हाण, कोल्हापूर.